केंद्र शासन पुरस्कृत एकविसावी पंचवार्षिक पशुगणना पंचवीस नोव्हेंबर ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान होते. त्या संदर्भातील प्रगणक आणि पर्यवेक्षकांचं प्रशिक्षण मिरजमधील शेतकरी भवनात पार पडलं. पशुसंवर्धन विभागामार्फत नेमलेले प्रगणक घरी आल्यानंतर पशुपालकांनी त्यांच्याकडील पशुधनाची अचूक माहिती पशुगणकांना द्यावी, असं आवाहन सांगली पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर अजयनाथ थोरे यांनी केलंय. सदर प्रशिक्षणासाठी शेकडो प्रगणक आणि पर्यवेक्षक उपस्थित होते.
त्याच्यानंतर जनावरांचं समजा या ठिकाणी एखादा मोठा फार्म आहे आणि त्या ठिकाणी एक वर्षाखाली होल्स्टीन फ्रिजियनमध्ये तुमच्याकडे एक वर्षाखाली जर एखादी कालवड असेल खाली नंबर ऑफ ॲनिमल आहे त्या ठिकाणी आणि त्याचा पर्पज काय आहे, पर्पज ते ड्रायमध्ये जे जनावर आत्ता दूध देते त्याचं वर्गीकरण in milk not calved once, म्हणजे एकदाही न वेलेली, जरी नऊ महिन्याची दहा महिन्याची गाभण गाय किंवा रेडी असेल तरी त्याचं वर्गीकरण not called once या सदराखालीच करायचं आहे. ती गायमध्ये वगैरे तरी घेऊ नका, त्याचं वर्गीकरण not called once एकदा ह्या ठिकाणी करा. आणि आदर्शमध्ये जी जनावरं यापुढं भविष्यामध्ये उत्पादन देऊ शकणार नाही, म्हणजे वयस्कर गाय म्हैशी असेल ती तुम्हाला उत्पादन देणार नाही, दूध देणार नाही आहे किंवा गाभण देखील जाणार नाही आहे. आणि एखादा बैल वगैरे जर असेल तर तो बैलाचं वर्गीकरण तुम्हाला आदर्शमध्ये करायचं आहे, हे लक्षात घ्या. आता या ठिकाणी आहे, त्याचा पर्पज आहे, या सगळ्या गोष्टी आपण एनडीए पोर्टलवर ज्या भरलेल्या आहेत त्या या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे.
सर्वांना नमस्कार. मी सर्व तमाम सांगली जिल्ह्यातील पशुपालकांना मी आवाहन करतो की केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे एकविसावी पशुगणना ही आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये पंचवीस नोव्हेंबर रोजी सुरू झालेली आहे आणि ती यावेळची पशुगणना ही मोबाईल ॲपद्वारे आहे आणि आपल्या घरी जे प्रगणक येणार आहेत त्या प्रगणकाला आपण योग्य माहिती देणं ही प्रत्येक पशुपालकाची व प्रत्येक आपल्या नागरिकांचं आद्य कर्तव्य आहे. हे एक राष्ट्रीय काम म्हणून आपण दर पाच वर्षांनी पशुगणना करत असतो. आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये तीन हजार कुटुंबामागे एक प्रगणक असे एकशे पंचावन्न प्रगणक नेमण्यात आलेले आहे आणि पाच प्रगणकामागे एक सुपरवायझर असे पंचवीस सुपरवायझर नेमण्यात आलेले आहे. तसेच शहरी भागामध्ये चार हजार कुटुंबामागे एक प्रगणक असे सत्तेचाळीस प्रगणक नेमण्यात आलेले आहे आणि दहा प्रगणकामागे एक सुपरवायझरची नेमणूक झालेली आहे. या सर्व प्रगणक व सुपरवायझरांचं प्राथमिक मागच्या महिन्यात ट्रेनिंग झालेलं आहे. आज समक्ष ॲपद्वारे ॲप चालू करून त्यांचे लॉग इन I D तयार करण्यात आलेले आहे. त्याचं प्रशिक्षण आज झालेलं आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदय डॉक्टर राजा दयानिधी व आपल्या जिल्ह्याच्या सी ओ मॅडम श्रीमती तृप्ती धोडमिसे यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या जिल्ह्यामध्ये पशुगणना सुरू झालेली आहे आणि मी या पशुगणनेद्वारे आपल्या पशुसंवर्धनामार्फत जे आपले जनावर आपल्याकडे आहेत त्या जनावरांची माहिती आपल्याकडे उपलब्ध होणार आहे आणि त्यानुसार आपल्या राज्याचं धोरण ठरणार आहे. म्हणजे कृषी आणि पशुसंवर्धन हे आपले मुख्य व्यवसाय आपल्या पशुपालकांचे आहेत आणि मग त्याकरता लागणाऱ्या योजना कोणत्या लागणार आहेत किंवा आपल्या त्याकरता निधी किती लागणार आहे, तसंच लसीकरण करता काय आप-, प-, आपल्या पर्याय करता येईल, लसीकरण किती झालेलं आहे, जनावरांच्या कानात जो बिल्ला आहे जसा माणसाचा आधार क्रमांक असतो तसाच जनावरांच्या कानात बारा अंकी टॅग असतो आणि ही पशुगणना टॅगद्वारे करण्यात येत आहे. यापूर्वी आपल्या ज-, सांगली जिल्ह्यातील आठ लाख अठरा हजार जनावरांचं गाई म्हशींचं टॅगिंग करण्यात आलेलं आहे. तसेच चार लाख चोपन्न हजार आपल्याकडे शेळ्या मेंढ्या आहेत, या सर्वांचं पण आपल्याकडे नोंद आहे आणि ह्या पशुगणनेद्वारे किती जनावरं कमी झाले आणि कमी झाले किंवा वाढले याचा आपल्याला आकडा मिळणार आहे. ही पशुगणना आपल्याला अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या आत पूर्ण करायची आहे आणि ऑलरेडी बाकीच्या राज्यामध्ये पशुगणना सुरू झालेली आहे. आपल्याकडं विधानसभेची आचारसंहिता होती त्यामुळे ही पशुगणना उशिरा चालू झालेली आहे. तर मी आपल्या माध्यमातून सर्व पशुपालकांना व सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपल्याकडे येणारे प्रगणक त्यांना आपण योग्य माहिती द्यावी. ही शहरी भागात आहे आणि ग्रामीण भागात आहे. धन्यवाद.